तर आलेले आहेत फायनल वोटिंग ट्रेंड्स आणि या वोटिंग ट्रेंड्सनुसार कोण जाणार घराच्या बाहेर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की या आठवड्यात सहा नॉमिनेशन आले होते. वोटिंग लाईन मंगळवारी उघडल्या होत्या, तीन दिवस फुल वोटिंग चालली आणि त्यानंतर कोण घराच्या बाहेर जाणार आणि कोण राहणार बिग बॉस फाईव्ह मध्ये पहिला घर बाहेर होणारा सदस्य या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, नंबर सहाला आहे पुरुषोत्तम दादा पाटील. हो मित्रांनो, पुरुषोत्तम दादा हे नंबर सहाला आहेत आणि तेच आता घराच्या बाहेर जायला रेड अलर्टमध्ये ते आहेत. आणि जर बिग बॉस निरीक्षण केलं तर पुरुषोत्तम दादा हे घराच्या बाहेर जातील. तर त्याच्यावरती नंबर पाचला आहे योगिता चव्हाण. हो मित्रांनो, योगिता चव्हाण नंबर पाचला आहे. ती नंबर सहाला होती, पण शेवट शेवट येता येता ती एक सिरियल ऍक्ट्रेस असल्यामुळे तिला वोटिंग पडले आणि ती आलेली आहे नंबर पाच. तर मित्रांनो, आता बात राहिली एक दोन तीन चारची. तर नंबर चारला आहे वर्षा उसगावकर. हो मित्रांनो, पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाला नंबर एकला राहणारी वर्षा उसगावकर आता नंबर चारला आलेली आहे. ते सध्याला इव्हिक्शन पासून सेफ आहे, ते काही ह्या आठवड्यात इव्हिक्ट होणार नाहीयेत. तर त्यांना बऱ्यापैकी वोटिंग करून वर्षा उसगावकर आहे नंबर चारला. तर मित्रांनो, मला वाटतं की वर्षा उसगावकर हे जास्त वरती पाहिजे होत्या, कारण की त्यांनी खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन पहिल्या आठवड्यात बिग बॉसमध्ये दिलेलं आहे. पण मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यापासून वर्षा उसगावकर ह्या नक्की इलेक्शनमध्ये आल्या तर एक किंवा दोन नंबरला नक्की राहतील. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर तीन दोन एकची. तर नंबर तीनला आहे अंकिता. अंकिता म्हणजे कोकण हार्टेड गर्ल, ही आहे नंबर तीनला. तिला चांगल्यापैकी वोटिंग पडलेली आहे, चांगलं ती बिग बॉसमध्ये खेळत आहे आणि त्यामुळे ती आहे नंबर तीनला. तर आता बात राहिली नंबर दोन आणि नंबर एकची. तर नंबर दोनला आहे गोलीगत धोका म्हणजे सूरज चव्हाण. हो मित्रांनो, नंबर दोनला गोलीगत धोका सूरज चव्हाण हा आहे आणि त्याचं गेम बिग बॉसमध्ये त्याला बिग बॉसचा गेमच कळत नाही की नेमकी कसा खेळायचा आहे, पण तरी पण त्याचे फॅन्स आहेत आणि त्याला वोटिंग पडत आहे, त्यामुळं सध्याला गोलीगत धोका आहे नंबर दोनला. तर आता मित्रांनो, बात राहिली नंबर एकला. तर नंबर एकला आहे कोल्हापुरी डीपी म्हणजे धनंजय पवार. हो मित्रांनो, धनंजय पवार हा नंबर एकला आहे. चांगल्यापैकी वोटिंग पडून तगडा खेळून धनंजय पवारनी वोट मिळून नंबर एकला तो आलेला आहे. तर मित्रांनो, आता घराच्या बाहेर जर इव्हिक्शन झालं तर पुरुषोत्तम दादा हेच घराच्या बाहेर जातील, वोटिंग ट्रेंड्स असे सांगतात. बिग बॉस इव्हिक्शन करतं का नाही हे बिग बॉसलाच माहिती. त्यामुळे मित्रांनो, बिग बॉस बघत राहा आणि वोटिंग ट्रेंड्सनुसार जर झालं तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.